नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्याचे ताजे भाव आपल्याला पाहायचे आहेत. आज सोनं कितीनं उतरलं, कितीनं स्वस्त झालं, कितीने महाग झालं, यासोबतच 22 कॅरेट, 18 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत हे आपल्याला पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचा आजचा ताजा भाव काय आहे. कारण सणवार सुरू झालेले आहेत, बऱ्याच लोकांना सोनं विकत घ्यायचं असतं. आता गणपतीचा सण आहे, यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की लक्ष्मी येतात आणि सोन्या नाण्याची खरेदी वाढते. मात्र या सीझनमध्ये सोनं आपल्याला काय भाव भेटणार आहे, महाराष्ट्रात काय आहे, बाहेर भारतात काय आहे, या सगळ्या गोष्टीचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. तुम्ही जर व्हिडिओला नवीन असाल तर मात्र नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याचे भाव हे ऐन दिवसात चढतात उतरतात. सोनं हे अशी गोष्ट आहे की जी कधी स्टेबल नसते. स्टेबल म्हणजे काय, तर एक महिना किंवा एक दिवस एका जागेवर थांबून नसतं. सोन्याचे भावसुद्धा आपल्याला पाहायला भेटतं की शेअर मार्केटसारखे सकाळी 11ला चालू होऊन रात्री 11पर्यंत चालू असतात. म्हणजेच काय, तर सोन्याचे भाव या 8, 10, 22, 10-12 घंट्यामध्ये जे आहे उलटपुलट होत असतात, म्हणजे कमी जास्त. मग दिवसाचा तर अंदाजच वेगळा आहे. म्हणजे काय, तर सोनं रोजच्या रोज बदलत असतं आणि म्हणून एक दिवसाचा सोन्याचा भाव फिक्स नसल्याने सोन्याचे भाव रोजच्या रोज बदलतात. आज मार्केटमध्ये आपल्याला सोन्याचा भाव काय आहे, सराफा मार्केट उघडल्यानंतर सोनं काय भावानं चाललं आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, 24 कॅरेट आणि 22 कॅरेट सोन्यामध्ये आजची काय तफावत आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र काही दिवस झालं सोनं आपल्याला पडताना पाहायला भेटलं होतं. म्हणजे कसं, तर सोनं आपल्याला 1,03,500च्या नवीन उच्चांकावर गेल्यानंतर सर्वांची अपेक्षा होती की सोन्याचा नवीन उच्चांक तुटून सोनं आता जे आहे 1,18,000 ते 20,000वर जाईल. मात्र असं न होता सोनं जे आहे पडायला लागलं आणि ते पडायला लागले तर किती, रोजचं 300, 200, 500, 1000. मात्र मी त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, कोणाला आठवत असेल की नाही, मात्र तुम्हाला सांगितलं होतं की सोनं विकत घ्यायची ही संधी आहे, जास्त सोनं खाली येईल याची अपेक्षा करू नका, कारण सोनं आणि शेअर मार्केट हे वरीच जाणार असतं, खाली येत नसतं. यासाठीच मी तुम्हाला काही उदाहरणही दिलते. मी तुम्हाला सांगितलं होतं की वर्षाखाली सोन्याचा भाव 72,000 होता, तो आता 1,03,500 झाला आहे. म्हणजेच काय, तर एका वर्षामध्ये 30 ते 32 हजाराची वाढ जी आहे मी तुम्हाला सांगितली होती. आणि यासोबतच तुम्हाला हेही सांगितलं होतं की 2020 किंवा 19मध्ये सोनं 32,000 होतं, 5 वर्षामध्ये सोनं 1,03,000वर गेलं, म्हणजेच 3 पटीनं सोनं वाढलं. असं समजा तुम्ही आज 1,02,000ला सोनं घेतलं तर पुढच्या 3 वर्षात किंवा 5 वर्षात हे 3 पटीनं वाढून 3-3.25 लाखावर जाणार. यासाठीच मी तुम्हाला म्हणलं होतं की बरेच जण वाट बघून असतात की सोनं किती खाली येईल, किती खाली येईल. मात्र सोनं जास्त खाली येत नसतं मित्रांनो. सोन्याचा एक भाव परमनंट असतो आणि परमनंट भावाच्या 1% जे असतं ते पर्सेंट त्याच हिशोबानं सोनं खाली येत असतं, कारण सोन्याची विकत घेण्याची कॅपॅसिटी लोकांमध्ये असल्यामुळे सोनं इतक्या लवकर तर काय वापस येणार नाही. बघा, आज तुम्हाला मी सोन्याचे ताजे भाव सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये सोन्याचे ताजे म्हणजेच काय तर 24 कॅरेट 22 कॅरेटचे भाव काय आहेत. बघा, सुरुवात करूया आपण 18 कॅरेटपासून. 18 कॅरेट 1 तोळामध्ये 18 कॅरेट 1 ग्राममध्ये आजचा ताजा भाव आहे ₹7,621. तर 18 कॅरेटच्या 8 ग्राममध्ये आजचा भाव आहे ₹60,971. तर मात्र 18 कॅरेटमध्ये 10 ग्राममध्ये आजचा भाव आहे ₹76,214. तर मात्र 100 ग्राम 18 कॅरेट आजचा भाव आहे 7,62,000, म्हणजे जवळपास 10 तोळ्याचा भाव 7,62,000 18 कॅरेटमध्ये पडतो आपल्याला. आता यानंतर मात्र आपल्याला 22 कॅरेट सोनं बघायचं आहे. 22 कॅरेट सोनं काय भाव आहे? यानंतर बघा, 22 कॅरेटमध्ये 1 ग्राम वजनाचा भाव आहे ₹9,315. तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 74,500. बघा, तर 10 ग्राम वजनाचा भाव पण बघून घ्या. 10 ग्राम वजनाचा भाव आहे आजचा 22 कॅरेटमध्ये 93,150. तर 100 ग्राम 18 कॅरेटमध्ये आपल्याला पाहायचं आहे की 100 ग्रामचा भाव आहे 9,31,500. ते म्हणजेच काय तर सोन्याचे भाव जे आहेत आपल्याला आज पॉझिटिव्ह पाहायला भेटत आहेत. आता सर्वांचं लाडकं 24 कॅरेट सोनं काय भाव चालतं बघा. 1 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे ₹10,162. तर मात्र 8 ग्राम वजनाचा 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा ताजा भाव आहे ₹81,296. तर मात्र 10 ग्राम वजनाचा आजचा शुद्ध भाव आहे ₹1,01,620. तर मात्र 100 ग्राम म्हणजेच काय जवळपास 10 तोळे सोनं आज जे आहे 10,16,200 रुपयाला भेटतं. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचा जर 10 ग्रामचा भाव पकडला तर मात्र 10 ग्राम 1,01,620 24 कॅरेटमध्ये, 22 कॅरेटमध्ये 93,150, तर मात्र 18 कॅरेटमध्ये 76,214. म्हणजेच काय तर आपल्याला 24 आणि 18 कॅरेटमधला फरक जो आहे जवळपास एक 25 ते 27 हजाराच्या हिशोबाने पकडता येतं. तर हे आजचे जे आहे तर ताजे सोन्याचे भाव सराफा मार्केटमध्ये आहेत. बघा, सोनं विकत घ्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी मानावी लागेल, कारण सोनं आता स्वतःचा उच्चांक 1,03,500 जे आहे क्रॉस करून समोर जाणारच आहे. सोनं कधीच थांबत नसतं आणि सोनं कधीही वापस येत नसतं. वापस कसं येतं ते मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो, एक पर्सेंटेज असतं. आता बघा, सोनं जर समजा 1 लाख आहे म्हणजे 1 ते 1 लाख म्हणजे 100% पकडा, तर सोन्याचा 1% म्हणजे किती 1000 होतो. म्हणजेच काय तर 2 ते 3% सोनं जे आहे वापस येत असतं. म्हणजेच काय तर समजा 2-3 हजारापेक्षा जवळपास स्वस्त होतं, पण मात्र वाढताना त्याला तशी लिमिट नसते.
जे समजून घेतात, ज्याला आपल्याला फायनान्स समजतं, ज्याला जे आहे अर्थशास्त्र समजतं किंवा ज्या लोकांना जे आहे शेअर मार्केट समजतं, ज्यांना जे आहे अप डाऊन कळतं, मार्केटचा अंदाज कळतो, त्यांना माहीत असतं कोणतीही गोष्ट जर स्वतःचा निच्चांक तोडत असेल तरच ती खाली पडते आणि जर कोणतीही गोष्ट जी आहे स्वतःचा उच्चांक तोडत असेल तर ती मात्र खूप वर जाते. आणि सोन्याचा आता नवीन उच्चांक बनला आहे 1,03,500. आता सोन्याला तो उच्चांक तोडलं, आता जर उच्चांक तोडून समोर गेलं सोनं तर मी तुम्हाला सांगतो 1,18,000 ते 20,000वर जाणार. कारण तुम्हाला माहीत आहे मागच्या महिन्यामध्ये चांदीचा भाव 1,08,000 म्हणजेच किती 98,000हून 1,18,000वर गेलता, म्हणजे जवळपास किती तर 20,000ची वाढ करून चांदी पळालं होतं. म्हणजे चांदी जर 20,000ची वाढ करून पळू शकतं तर सोनं आणि चांदी कमोडिटीचा भाग आहे. तर मग सोनं आणि चांदी एकाच हिस्स्याची, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे सोन्यानेही तेच प्रकार केलता, सोन्याने स्वतःचा उच्चांक तोडला होता. मात्र सोन्याच्या मनगटात तेवढं बळ पोहोचलं नाही की सोनं समोर जाईल किंवा एक पाऊल मागं येऊन आता शिकार करेल का काय, अशी परिस्थिती आहे. म्हणजेच काय तर सोनं 1,03,500हून थोडंसं कमी आलं, 99,000 98,000पर्यंत सोनं आलं. मात्र आज परत सोन्यानं जे आहे भरारी मारत समोर जाण्याचा निर्णय घेतला आहे. याचाच अर्थ काय मित्रांनो, जर सोनं 1,03,500 क्रॉस करतं तर मात्र सोनं थांबू शकत नाही. सोनं आता डायरेक्ट थांबेल 1,20,000च्या घरामध्ये. तोपर्यंत आपल्यासाठी लेट होऊ शकतो. म्हणून कोणाला आपल्याला विकत घ्यायचं असेल तर मात्र एखादी ग्राम छोट्या किमतीवर विकत घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीच्या भावासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.